हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. फ्रेंड्स, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. राहुल आणि सायली यांची एक सुंदर अतूट प्रेम कहाणी. दोघं एकाच गावात वाढलेले, लहानपणापासूनची ओळख, मग मैत्री आणि हळूहळू मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. दोघेही एकमेकांसाठी जणू सृष्टीनेच घडवले होते. सायलीची राहणीमान अगदी साधी होती, पण दिसायला खूप सुंदर. गोरा वर्ण, थोडासा गोल चेहरा, पाणीदार बोलके डोळे, सरळ नाक, लांब सडक केस, अगदी कोणाच्याही मनात भरेल असं तिचं सौंदर्य होतं. तिच्या वडिलांचे किराणा दुकान होते. ती नेहमी वडिलांच्या किराणा दुकानात मदत करायची, घर सांभाळायची. राहुल मात्र थोडा हट्टी पण स्वप्नाळू. त्याला मोठं इंजिनियर व्हायचं होतं. सायलीने त्याला नेहमी प्रोत्साहन दिलं, स्वतःचं प्रेम बाजूला ठेवलं, कारण तिला माहीत होतं की राहुलच्या स्वप्नांमध्ये अडथळा बनायचं नाही. त्याला खूप मोठं झालेलं तिला बघायचं होतं. राहुल खूप हुशार होता. 12वीपर्यंत त्याने गावातच शिक्षण घेतलं. पुढच्या शिक्षणासाठी तो शहरात गेला. शिक्षण पूर्ण केलं, नोकरी मिळवली, पण वर्षभर सायलीकडून कोणताच संपर्क झालेला नव्हता. गावात परत आल्यावर तो सरळ तिच्या घरी गेला, पण सायली आता नव्हती. तिचा मृत्यू झाल्याचं कळालं, कर्करोगानं. आणि ती गेली काहीच न सांगता. फक्त एक छोटं पुस्तक राहुलसाठी ठेवून गेली होती. त्यात लिहिलं होतं, तुझं स्वप्न ते माझं स्वप्न होतं. तू उंच भरारी घे, माझं प्रेम तुझ्या पंखाखाली वाऱ्यासारखं असू दे. तुझी माझी जोडी काही वेळापुरती नव्हे, ती जन्मोजन्मांची आहे. राहुल शांत झाला. डोळ्यातून अश्रू होते. तो त्या पुस्तकाला मिठी मारून म्हणाला, तुझी माझी जोडी तुटलेली नाही सायली, ती फक्त वेळेच्या पलीकडे गेली आहे. सायलीच्या मृत्यूनंतर राहुलचं आयुष्य तिच्या आठवणींशी लढा आणि त्या प्रेमाच्या स्मृतीचं त्यांच्या आयुष्यातील स्थान झालं होतं. सायली गेल्याचं दुःख त्याला सहन होत नव्हतं. तिच्या आठवणीत तो हरवून गेला होता. तो पुन्हा शहरात जाण्याचा निर्णय घेतो, पण त्याचं आयुष्य त्याला रिकामी वाटायचं. ऑफिस, गाडी, मोठं घर सगळं होतं, पण आता कुठेतरी एक काळोखी पोकळी होती. सायलीच्या वहीत तिच्या शेवटच्या काही कविता, आठवणी होत्या. त्या तो रोज वाचायचा. त्यात जगणं हे फक्त त्या वहीसोबत भोवतीच फिरायचं. एके दिवशी त्याला तिच्या वहीत एक चित्र सापडलं, दोघांचा एकत्र स्केच. त्याखाली लिहिलं होतं, एक दिवस तू माझ्या नावाने एक लायब्ररी उघडशील, जिथे कुणाचंही प्रेम अधुरं राहणार नाही.
त्या ओळीने राहुलला हलवलं. काही महिन्यातच त्याने सायलीच्या आठवणीत आपल्या गावात एक लहानशी लायब्ररी उघडली, सायली वाचन मंदिर. तिथं प्रेम, नातं, आशा आणि आयुष्य यावर आधारित पुस्तकांचा खजिना होता. कुणीही यायचं, वाचायचं आणि हवंच असेल तर आपल्या आठवणी तिथं लिहून ठेवायच्या, सायलीच्या जुन्या वहीच्या शेवटच्या पानावर. त्या लायब्ररीत बसून राहुल रोज सायलीशी बोलायचा, मनात, तिच्या आठवणीत. एकदा एक लहान मुलीने विचारले, "काका, ही सायली कोण?" राहुल हसून म्हणाला, "तीच माझी खरी जोडी, जी आजही माझ्या शेजारी आहे, फक्त डोळ्यांना दिसत नाही इतकंच." ही कथा तुझी माझी जोडी या प्रेमाच्या अमर रूपाचं प्रतीक आहे, जिथे शरीर जरी वेगळं झालं तरी मन, आठवणी आणि प्रेम कायम जिवंत राहतं. पण तेही सायलीच्या आठवणींच्या सावलीतून. सायलीच्या आठवणींसह जिद्द धरून राहिलेला राहुल आता गावातील लायब्ररीचा सांभाळ करत होता. एके दिवशी गावात नवीन शिक्षक प्रिया तिथे आली. तिला वाचनाची आवड आणि लोकांना पुस्तकांच्या माध्यमातून मदत करण्याची इच्छा होती. प्रिया आणि राहुल यांची ओळख लायब्ररीतच झाली. दोघंही पुस्तकांवर आणि आयुष्यावर बोलू लागले. प्रिया राहुलच्या सायलीबद्दलच्या कथा ऐकून प्रभावित झाली. "सायलीची आठवण कधी कमी होते का?" प्रिया हलक्या आवाजात विचारलं. राहुल थोडा हसला, "कधीच नाही. पण आता ती आठवण मला धैर्य देते आणि नवी ऊर्जा देत आहे." हळूहळू राहुल आणि प्रिया यांच्यात मैत्री वाढू लागली. प्रिया राहुलच्या वेदनेला समजून घेत होती आणि राहुलला प्रियाला आपला विश्वास ठेवायला लागला. एक दिवस प्रियाने त्याला म्हणलं, "सायलीचं प्रेम अमर आहे, पण जगणं देखील महत्त्वाचं आहे. तुझी माझी जोडी आता सायलीसोबतच नाही, तर या जगातल्या नव्या नात्यांमध्येही आहे." राहुलला समजलं की सायलीने दिलेला आधार त्याला पुढे जाण्यासाठी होता. आता तो नवे स्वप्न बघायला तयार होता, त्या प्रेमाच्या आठवणींसह, पण नवीन आयुष्य स्वीकारायला देखील. कधीकधी आपल्या आयुष्यातील जोडी आपण ज्या स्वरूपात अपेक्षित करतो तिथेच नसते, पण ती आपल्याला आयुष्यभर मार्गदर्शन करते आणि नवी दिशा देखील दाखवते. राहुल आणि प्रिया यांच्या मैत्रीने हळूहळू नवीन रंग धरायला सुरुवात केली होती. प्रिया त्याच्या आयुष्यात एक नवीन प्रकाशासारखी झाली, ज्याने त्याच्या मनातील अंधकार दूर झाला. एकदा राहुलने प्रियासोबत सायलीची ती जुनी वही उघडली. त्यातली कविता, चित्रे आणि त्याचा प्रेमळ संदेश पुन्हा एकदा त्याच्या डोळ्यात पाणी आणत होता. प्रिया म्हणाली, "सायलीची आठवण कायम आहे, पण तुझं हे मन, हिंमत आणि पुढे जाण्याचा प्रयत्न सगळ्यात मोठा प्रेमाचा साक्षात्कार आहे."
राहुल हसला, होय, तुझ्यासारख्या मैत्रिणीमुळे मी आज पुन्हा उभा राहू शकलोय. सायलीने मला शिकवलं होतं की प्रेम फक्त आठवण नसून ती एक प्रेरणा आहे, जी आयुष्यभर सोबत राहते. त्या दिवशी राहुलने ठरवलं की ते सायली वाचन मंदिर होऊन गावातल्या प्रत्येक हृदयाला प्रेम आणि आशेची ताकद देईल. सायलीची जोडी कधीच तुटलेली नाही, ती फक्त एका वेगळ्या रूपात आहे आणि आता ती नवीन आयुष्याच्या सुरुवातीला राहुलसोबत आहे. राहुलने प्रियाला पाहत म्हणाला, तुझी माझी जोडी आता या आयुष्यातील नवीन प्रवासासाठी तयार आहे. प्रिया हसली आणि म्हणाली, हो, प्रेमाचं सत्य आहे की ते सदैव बदलत राहतं, पण कधीही संपत नाही. आणि तसंच राहुलच्या आयुष्यात नवी सुरुवात झाली, सायलीच्या आठवणींचा आधार घेऊन नवीन स्वप्नांच्या दिशेने.